हे सगळं महाज्योती तुम्हालाच पाहिजे, हे पाहिजे, सगळं पाहिजे, तर आता संपूर्ण टाक म्हणा.
नाही नाही, वडेट्टीवार साहेब आहेत ना, खरं तर ओबीसीच्या 374 ज्या जाती म्हणतायत ना, ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच आहेत त्यांनी. आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी की 374 जाती संपवल्या खऱ्या कोणी? ह्या वडेट्टीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसीने विचार करणं गरजेचं आहे. कारण ओबीसींना यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं 16% मराठ्याचं, हे समजून घेणं गरजेचं आहे. खरा घात ओबीसींचा केला असेल तर येवल्याच्या अलिबाबांनी आणि हे आता हे काँग्रेसचे वडेट्टीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे, त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहीत होतं ना, 14% आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं, हे आपलं पक्की रजिस्ट्री झाली आता. मग 16% आरक्षण हे मराठ्याचं आहे, हे मराठ्याच्या नावावरती आहे, हे माहीत असताना सुद्धा दिलं. याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळं जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसीला उद्ध्वस्त केलं, कारण आमचं आरक्षण आम्हाला 16% माघारी मिळणार आहे. हो, ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलं हो, आमचं तर वाटोळच केलं देणारांनी. आमचं ज्यांनी आमचं 16% आरक्षण 1994 दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटोळं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं. अहो, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकरण ठेवलं येईनी.
आहे. आता त्या दिवशी मनोज जरांगेचं मागचं मी बघितलं तेव्हा बोलले शरद पवार तिथे गेल्यानंतर बोलले की काय मामांसाची पावर आहे. आज त्यांनी आरोप केला असेल तर मला माहित नाही, पण 94चा GR आता निघाला असं त्यांचं म्हणणं असेल, त्यानंतर या सरकारकडून GR दुरुस्त करून घ्यावे. मला वाटतं की आता आरक्षणाच्या माध्यमातून जी त्यांची लढाई आहे त्याला राजकीय रंग लागू नये अशी माझी विनंती आहे. नाही, आता कधी शरद पवारांचे मराठ्यांचे समर्थक म्हणून बोलतात, कधी शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं म्हणून केलं म्हणून सांगतात. मी काही ही बातमी ऐकलेली नाही आहे, मी ऐकल्यानंतर त्यावर बोलेल. मला वाटतं की पवार साहेबांनी महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला बरोबर नेऊन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये या आताच्या राज्यकर्त्याचे 94ला काय झालं, आंदोलन तुम्ही आता सुरू केलेलं आहे, या आंदोलनातून पुढे तुम्हाला सरकारकडून जे आश्वासन दिलं त्याची पूर्तता होते का ती बघावी. ती अर्थ ते पूर्तता जर झाली तर सरकारला ह्या जाब विचारा. पूर्वीचे आदेश बरेच बदलले गेले ना, मग आत्ताच्या आदेशामध्ये काय निर्णय होतोय हा सरकारला विचारला. तुमची लढाई सरकारची आहे की विरोधी पक्षाची आहे, मला कळून दे एकदा.